नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंधरा ते सतरा ऑगस्टचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, गेली दोन तीन दिवसापासून काही भागात पावसाची विश्रांती येते, तर काही भागात श्रावण सरीसुद्धा चालू होत्या, म्हणजे हलक्या स्वरूपात भाग बदलत पाऊस चालू होता. परंतु आता अरबी समुद्रात एक लो प्रेशर तसेच वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित होताना दिसत आहे. तसेच बंगालच्या खाडीतसुद्धा भुवनेश्वरजवळ एक लो प्रेशर तयार होताना दिसत आहे. तसेच उत्तर भारतातसुद्धा हवेचे कमी दाब हे कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळेच सोळा ऑगस्टपासून पुढे पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याचा शेवटचा पंधरवडा हा काहीसा पाऊसमानाचा असणार आहे. मित्रांनो, अंदाज पाहण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आता पंधरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कुठल्या भागात पाऊस असणार आहे आणि कुठल्या भागात वातावरण कोरडे राहणार आहे हे पाहूया. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट रोजी मराठवाड्यातील लातूर, नांदेड, परळी, बीड, वैजनाथ या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील वाशिम, मंगरुळपीर, अमरावती, अचलपूर, अकोला, अकोट, मूर्तिजापूर, कारंजा, अचलपूर, वरुड तसेच यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा, उमरखेड, पुसद, दिग्रस आणि नेर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, ताडोबा, काटोल, नारखेड, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, निपाणी, कोडली, जत, पंढरपूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तर अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागात अत्यंत हलक्या स्वरूपात सुद्धा सुद्धा पाऊस असणार आहे. एक दोन ठिकाणी भारी स्वरूपात सुद्धा पाऊस राहणार आहे. उर्वरित भागात मात्र ढगाळे वातावरण राहणार आहे, तर काही भागात उघडेसुद्धा राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, तामिळनाडू, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश आणि उडीसा या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे, तर काही भागात मुसळधार स्वरूपात सुद्धा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, सोळा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, परळी, सांगलीच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, अमरावती आणि वाशिम या भागात अगदी हलक्या स्वरूपात काही भागात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात वातावरण हे कोरडे राहणार आहे. काही भागात ढगाळी वातावरणसुद्धा असू शकते. महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील कर्नाटक, केरळ, पॉंडिचेरी, तमिळनाडू या राज्यात तसेच ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली आणि संपूर्ण पर्वतीय राज्यात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भातील बहुतांश भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील वाशिम, हिंगोली, पुसद आणि उमरखेड या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली तसेच मुंबई, नाशिक आणि पुणे या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्र महाराष्ट्रात कुठे ढगाळे वातावरण तर कुठे स्वच्छ सूर्यप्रकाश राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, ओडिसा, पश्चिम बंगाल, दिल्ली, बिहार, राजस्थान आणि संपूर्ण पहाडी भागात भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील दिवसात महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे वाढणार असून त्याबद्दलची माहिती ही लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचल्या जाईल. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.